कोल्हापूर जिल्ह्यात लोकप्रिय ठरलेल्या व नवव्या वर्षात यशस्वी पदार्पण केलेल्या News Marathi twenty फोरच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी विक्रमसिंह घाटगे. माननीय समरजित सिंह घाटगे, अध्यक्ष, शाहू उद्योग समूह, कागल. माननीय अमरसिंह घोरपडे, उपाध्यक्ष. माननीय जितेंद्र चव्हाण, कार्यकारी संचालक. सर्व संचालक मंडळ, छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना, कागल. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका तसेच कोल्हापूर शहराची हद्दवाढ होण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. म्हणून हद्दवाढीचा लढा अधिक तीव्र व व्यापक स्वरूपात उभारण्याचा निर्धार कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीने घेतला आहे. कृती समिती पदाधिकाऱ्याकडून हद्दवाढीचा लढा अधिक व्यापक करत असताना या विषयाचे महत्त्व शहरातील तरुण मंडळे, सामाजिक संस्था तसेच पदाधिकाऱ्यांना पटवून देण्यात येणार आहे. शहराची हद्दवाढ नसल्यामुळे विकासावर कसा परिणाम होऊ लागला आहे याचे स्पष्टीकरण देऊन जनजागृती केली जाणार आहे. अशा पद्धतीने वातावरण निर्मिती करून टोल विरुद्ध आंदोलनासारखेच हद्दवाढीचे आंदोलनही तीव्र केले जाणार असल्याचे कृती समितीकडून सांगण्यात येत आहे. News Marathi twenty four, Kolhapur.